kurduwadi नगरपालिकेवर महिलांचा हल्लाबोल. kurduwadi शहरातील भीमनगर व अवताडे वसाहत या ठिकाणी नागरी समस्यांचा फार मोठा बोजवारा उडाल्यामुळं येथील महिलांनी व पुरुषांनी नगरपालिकेवर हलगीच्या निनादात शहरातून मोर्चा काढत नगरपालिकेवर धडक देत वाजत गाजत जाऊन निवेदन दिलं. रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष गणेश घोगे यांच्या नेतृत्वाखाली महिला व पुरुषांनी शहरामधून हलगीच्या निनादात मोर्चा काढून आपला निषेध व्यक्त केला. हलग्याच्या आवाजामध्ये शेकडो महिला व पुरुषांनी घोषणा देत यावेळी निवेदन दिलं. यात मागणी केली की भीमनगर ते अवताडे वसाहत रस्त्यावर तात्काळपणे मुरूम टाकून द्यावा, भीमनगर येथे शौचालयाच्या पुनर्बांधणीचं काम तात्काळ सुरू करावं, शहरातील रस्त्यावरील खड्डे व गल्लीबोळातील चिखलयुक्त रस्त्यावर मुरूम टाकावा, शहरातील प्रत्येक वॉर्डानुसार पाण्याचं वेळापत्रक जाहीर करून त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, अण्णाभाऊ साठे नगर येथील पाईपलाईनचं काम पूर्ण करावं अशा मागण्या केल्या गेल्या. नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी आप्पा देवकाते, धनंजय वाघमोडे, नागेश पवार, शिरीष कुमार सुरवसे, धनंजय कोकडे, मुन्ना पवार, रोहित परबत, सुशांत खरात, लखन पवार, अजय गायकवाड, गौतम कसबे, आबा मोरे, माऊली गायकवाड, भीमराव रावडे, विजय लोहार, शिरीष जाधव, पापा कुलकर्णी, मलारी शिंदे, सुरेश साळवे, वैशाली क्षीरसागर, शुभांगी श्रीराम, आशाताई घाडगे, उषाताई गोरे, शुभांगी पोळ यांच्यासह महिला व नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा, तसेच शेअर देखील करा.